नमस्कार. घरात आलेल्या आपल्या सासूबाईंना घरातून कायमस्वरूपी बाहेर काढण्यासाठी काहीतरी करावं लागेल याचा विचार आता निरूपा करत असते. कारण घरात जेव्हापासून सासूबाई म्हणजेच आजी आलेली असते तेव्हापासून निरूपाची चांगलीच आता घाबरगुंडी उडालेली असते. तिला तिच्या मनासारखं राहता येत नसतं. त्यामुळे तिने आता ठरवलेलं असतं की लवकरात लवकर हिची चांगलीच आता उचल बांगडी करायची. तिला लगेचच आठवतं, आता हा जो विक्रांत आहे त्याचीच आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे. कारण टकल्या सुजितराव हा मदत करेल की नाही याची खात्री नाही, पण हा विक्रांत जो आहे तो शंभर टक्के मदत करेल, कारण त्याची मुलगी माझ्या घरात माझी सून आहे आणि त्यासाठी त्याला माझी मदत करावीच लागणार आहे. लगेचच आता निरूपाने विक्रांतला फोन लावलेला असतो. विक्रांत इकडे मस्तपैकी ड्रिंक पियत असतो. त्यावेळेला आता थेट या निरूपाचा आलेला फोन पाहून विक्रांत स्वतःशी बोलत असतो, ही ही माझ्या मुलीची सासू का फोन करते मला? आणि अशातच आता थेट विक्रांतची बायको म्हणत असते, का फोन करते हे फोन उचलल्यावरच कळेल ना, उचल ना. आणि अशातच आता विक्रांत फोन उचलतो. इकडनं थेट निरूपा बोलू लागते, अहो विक्रांत भाऊ, फ्री आहात का तुम्ही? मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रांत म्हणत असतो, काय बोलायचं आहे? त्यावर आता निरूपा म्हणत असते, मला फक्त एवढंच बोलायचं आहे की तुमच्या लक्षात असू द्या, तुमची मुलगी माझ्या या घरात नांदते. आता हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुमची कृपादृष्टी माझ्यावरही राहू दे. त्यावर आता थेट विक्रांतच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच या लालची बाईला काही ना काही माझी मदत हवी आहे किंवा पैसा. आणि अशातच आता विक्रांत बोलू लागतो, बोल बोल, किती पैसा हवाय तुला? त्यावर आता निरूपा म्हणत असते, मला पैसा नकोय, मला फक्त छोटीशी मदत हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, कोणतीही मदत करायला तयार आहे, बोल काय करू? आणि अशातच आता थेट निरूपाने सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड विक्रांतला सगळं काही सांगितलेलं असतं. आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, म्हणजे म्हणजे त्या तुझ्या सासूला म्हातारीला घरातून कायमस्वरूपी बाहेर काढत तिला कोकणात परत पाठवायचं आहे का? त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, असंच करायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता ठरल्याप्रमाणे विक्रांतने आपली सेटिंग लावलेली असते आणि त्या सेटिंगमध्ये असं ठरलेलं असतं की या म्हातारीला रस्त्याने जाताना तिला खूपच टॉर्चर करा, तिला असं जाणवू द्या की तू या शहरात राहण्याच्या लायकीची नाही आहेस, तुझं ते गावच बरं आणि जा तू कायमची तुझ्या गावाला. आता विक्रांतचे गुंड बाजारात आलेल्या सत्याच्या आजीबरोबर जरा वेगळंच वागत असतात, तिला त्रास देत असतात. म्हणत असतात, काय गे म्हातारे, काय करतेस इकडे मुंबईत, जा ना स्वतःच्या गावी, का राहतेस तू इकडे? आणि हे बघ, तुला शेवटचं सांगतोय, जर इथे राहण्याचा अट्टाहास तुझा कायम राहिला ना तर तुला कायमस्वरूपी तंगडं मोडून आम्ही तुझ्या गावी पाठवू. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आजी म्हणत असते, कोण लागून गेलात तुम्ही? तुमच्या या बोलण्याला घाबरण्यातली मी नाहीये, तुमच्यापेक्षा चौपट वय आहे माझं, नीट वागा माझ्याशी. माझ्या नातवाला कळलं ना तर कुत्र्यासारखं तोडून काढेल तुम्हाला. त्यावर लगेचच आता विक्रांतचे गुंड म्हणत असतात, तुझ्या नातवाला देखील तुझ्यासकट तोडून फोडून आम्ही कोकणात पाठवू. आणि अशातच आता मागून मीराची एंट्री होते. मीरा बोलू लागते, काय म्हणालात तुम्ही? तुम्ही माझ्या आजीला आणि यांच्या नातवाला थेट तोडून मोडून पाठवणार का? त्यावर लगेचच आता ते विक्रांतचे गुंड म्हणत असतात, हो हो हो, आणि तू कोण ग शहाणपणा करायला आलीस इकडे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुम्ही तोडाय मोडायच्या आधी जर मी तुम्हाला तोडलं मोडलं तर? त्यावर लगेचच आता ते गुंड एकमेकांकडे बघून हसायला लागतात. ते म्हणत असतात, काय समजतेस तू स्वतःला? तुला काय मार्शल आर्ट येतं का? तुला काय कराटे येतात का? का बॉक्सिंग चॅम्पियन आहेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, त्या सगळ्याचा काय संबंध? मी जर तुम्हाला कुदवायचं म्हटलं ना तर अशीही कुदवू शकते. आणि लक्षात घ्या, जर माझ्या नादी लागलात किंवा माझ्या आजीच्या नादी लागलात ना तर तुमचं तिकीट फिक्स आहे. त्यावर लगेचच आता त्यातला एक गुंड पुढे येतो, तो म्हणत असतो, काय करणार आहेस ग? घे घे तुझ्या म्हातारीला ढकललं. आणि तेवढ्यात त्याने ढकलण्याचा प्रयत्न केलेला असतो, मागून सत्याची एंट्री होते. सत्याने त्याचा हातच धरलेला असतो आणि काटकन तो मोडून टाकलेला असतो. आता पहिल्या गुंडाचा हात सत्याने काटकन मोडला हे पाहून बाकीचे गुंड खूपच घाबरतात. त्या लगेचच आता मीरा म्हणत असते, या ना या, आता सगळ्यांनी पुढे या. त्यावर लगेचच आता हळूहळू पुढे येण्याचा ते तिघं प्रयत्न करत असतात, पण सत्याने असं काही फिरून त्या तिघांना चांगलंच कुदवलेलं असतं की शेवटी ते गुंड तिथून पळत असतात. त्यावेळेला सत्याने एका गुंडाला धरून ठेवलेलं असतं आणि त्याच्याकडनं सगळं जाणून घेतलेलं असतं की कुणी पाठवलंय तुला. त्यावर त्याने विक्रांतचं नाव म्हटलेलं असतं. जेव्हा कळतं विक्रांतने हे सगळं केलं आहे, सत्याने त्याची गचांडी पकडत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं आणि विक्रांतच्या विरोधात गुन्हा नोंदवायला सांगितलेलं असतं. पण शेवटी पोलीस विक्रांतच्या विरोधातला गुन्हा नोंदवून घेत नसतात, कारण विक्रांतचं आधीच पोलीस स्टेशनशी साटलोटं असतं. आता विक्रांतच्या विरोधात तक्रार नोंदवायला आलेला सत्यजित हा बराच वेळ ताटकळत तिथे उभा असतो, पण शेवटी कंटाळल्यामुळे तो जाऊन तिथे बसतो.
त्यावर लगेचच आता विक्रांतला इन्स्पेक्टर साहेबांचा फोन गेलेला असतो की विक्रांत, असा असा सत्यजित तुझ्या विरोधात गुन्हा नोंदवायला आला आहे, त्याने तुझ्या गुंडांना मजबूत तुडवलेलं आहे आणि त्यातील एका गुंडाने तुझं नाव घेतलं आहे. त्यावर विक्रांत म्हणत असतो, असं नाव घेण्याने काय होतंय, तुडव तुडव त्या सत्यजितला आत घेऊन, मी तुला एक्स्ट्रा पैसे देतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय इन्स्पेक्टर आता सत्यजितशी हुल्लडबाजी करू लागतात. त्याला म्हणत असतात, काय रे, तूच या गुंडांना मारलंस ना, एका गुंडाचा हात मोडलास तू, चल तुला दाखवतो आता जेलवारी. आणि लगेचच आता सत्यजितला पुन्हा एकदा तुरुंगात टाकतानाच सत्यजितने आता खाडकन त्या इन्स्पेक्टरच्या कानाखाली दिलेली असते. इन्स्पेक्टर चांगलाच गार पडतो. तो म्हणत असतो, येड लागलाय का तुला, इथे पोलीस स्टेशनमध्ये चक्क तू माझ्यावर हात उचललास, तुला माहिती आहे आता तुझ्याबरोबर काय होईल? त्यावर सत्यजित म्हणत असतो, काही होणार नाही माझ्याबरोबर, जर जास्त शहाणपणा तू केलास ना तर अजून तुझं खान कर कानाखाली फोडीन मी. आणि अशातच आता थेट पोलिसाला कळून चुकलेलं असतं या सत्यजितच्या नादी न लागलेलं बरं, कारण त्याचं हात खूपच मजबूत आहे. शेवटी विक्रांत आता थेट पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो आणि तेव्हा ज्याला कळतं की सत्यजितने हा पराक्रम करून ठेवला आहे, त्यावेळेला तो तिथून पळण्याचा प्रयत्न करतो, पण मागूनच आता धावत जाऊन सत्यजितने विक्रांतला धरलेलं असतं आणि कुदव कुदव कुदवलेलं असतं. एवढं बेकार मारलेलं असतं की आता विक्रांत म्हणत असतो, I am so sorry, मी पुन्हा असली कधीच चूक करणार नाही, प्लीज मला सोडव. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, तुला तर सोडणारच आहे मी, पण लक्षात ठेव, यापुढे कुत्र्यागत जर वागण्याचा प्रयत्न केलास ना तर अक्षरशः तुला असे फटके देईन, असे फटके देईन ना की तू कधी स्वप्नात विचारही केला नसशील. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, हो हो ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.